8 मार्च महिला दिनानिमित्त राज्यस्तरीय नारी आणि युवा शक्ती पुरस्कार वितरण सांगली इथल्या वेलणकर मंगल कार्यालय इथं पार पडला. यावेळी सौ.सुमन साळी महिला बाल विकास संस्थेच्या सचिवपदाची जबाबदारी निस्वार्थपणे पार पाडत प्रेमलाताई साळी यावेळी माध्यमांशी बोलताना म्हणाल्या की सौ.सुमन वसंतराव साळी यांनी सौ.सुमन साळी महिला बाल विकास संस्थेची स्थापना 2003 साली केली. फक्त सांगली जिल्ह्यापुरतं कार्यरत न ठेवता संपूर्ण महाराष्ट्रात ही संस्था कार्यरत आहे. संस्थेनं हे कार्य विधवा, निराधार, परित्यक्त्या, वारंगल महिलांसाठी सुरू केली. त्यांची प्रेरणा, महत्वाकांक्षा वाढवण्यासाठी संस्था कार्यरत आहे. यावेळी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट तेजस्विनी सूर्यवंशी या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्यांच्यासोबत माननीय जयश्री वहिनी मदन पाटील, माजी नगरसेविका स्वाती शिंदे, उर्मिला बेलवलकर, समाजसेविका जयश्रीताई पाटील यांच्यासोबत अध्यक्षा प्रतीक्षा शिंगारे, उपाध्यक्षा प्रेमलता साळी आणि इतर मान्यवर तसंच महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
नमस्कार, मी प्रेमलताई वसंतराव साळी, सौ.सुमन साळी महिला व बालविकास संस्था याची सेक्रेटरी गेली 21 वर्ष म्हणून मी काम पाहत आहे. आधी अध्यक्ष म्हणून काम पाहत होते, आता सेक्रेटरी आहे. तर मला आज अतिशय आनंद होत आहे याकरिता की आज सावित्रीबाई पुण्यतिथी आहे. सावित्रीबाई पुण्यतिथी दिनाचं औचित्य साधून आज आम्ही जागतिक महिला दिनानिमित्त नारी शक्ती हा सन्मान सोहळा आम्ही आयोजित केला होता वेलणकर मंगल कार्यालय सांगली येथे. तर या मेळाव्यामध्ये आम्ही 40 महिलांना तसेच युवकांना पुरस्कार दिले. तर हे पुरस्कार आमचे वैशिष्ट्यपूर्ण का ठरले, कारण समाजातील ज्या विधवा, निराधार, परित्यक्त्या महिला आहेत यांनी पतिनिधनानंतर किंवा पतीनं सोडल्यानंतर त्या मुलांना किंवा कॅन्सरग्रस्त महिला आहे तिला सोडल्यानंतर सुद्धा तिनं मुलांना आपल्या लहानाचं मोठं करून उच्च शिक्षित केलेलं आहे. अशा महिलांना आम्ही पुरस्कार दिले आणि त्यामुळे त्या महिलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता की मी केलेल्या लहानापासून मुलांना मोठं केलं, त्याचं एक सत्कार्य मला मिळालेलं आहे ह्या पुरस्काराच्या मार्फत. त्याच्यामुळं या महिलांच्या डोळ्यातून अश्रूसुद्धा येत होते आणि त्या इतक्या आनंदित झाल्या होत्या की आमचा सत्कार तुमच्या सुमन साळी संस्थेमार्फत केला गेला. तर माझी आई सुमन साळी ही एक शिक्षिकाच होती आणि ती खेडेगावामध्ये सर्व्हिस करत होती. त्यावेळी तिनं महिलांचं दुःख पाहिलेलं होतं. त्यामुळे तिनं 1985 साली महिलांची पहिली संस्था काढली, इंदिरा महिला औद्योगिक संस्था, आणि यामधून महिलांना तिनं उद्योगधंदे निर्माण करून दिले. शिवण क्लास असेल, त्याचं शिक्षण देऊन गारमेंट तयार काढलं, त्याच्यानंतर खडू पावडर, खडू तयार करणं काढलं. तर अशा पद्धतीनं महिलांना मीठ पॅकिंग असेल ते काढलं आणि त्याच्यामुळे महिलांना स्वतःचं पैसे मिळत गेले आणि त्या त्याच्यातून उन्नती करू लागल्या. सुमन साळी महिला व बाल विकास संस्था की ज्या संस्थेला आज 21 वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे आणि जवळजवळ 40 पुरस्कार आम्ही दिले. यामध्ये युवा पुरस्कारही दिले, कारण युवांचंही कार्य तेवढंच महत्त्वाचं आहे याकरिता. आणि मला अतिशय सांगण्यास आनंद होतो, महिलांनी भरभरून प्रतिसाद या कार्यक्रमाला दिला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून महिला या कार्यक्रमाला माझ्या आल्या आणि तसेच आमच्या सर्व महिलांनी हा कार्यक्रम अतिशय आनंदी मनानं साजरा केला.